kark rashi नऊ ते पंधरा जून दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. कर्क राशी जूनच्या या आठवड्यात अतिशय शुभ धनलक्ष्मी योग तयार होणार आहे. खरं तर या आठवड्यात मंगळाची चंद्रावर दृष्टी असेल. चंद्र वृश्चिक राशीत आणि मंगळ सिंह राशीत भ्रमण करेल, त्यामुळे लक्ष्मी योगाचे शुभ संयोजन तयार होईल. ज्योतिषशास्त्रात धनलक्ष्मी योगाचे वर्णन खूप शुभ मानले गेले आहे. लक्ष्मी योगाला महालक्ष्मी राजयोग असेही म्हणतात. अशा परिस्थितीत ग्रहांच्या शुभ स्थितीमुळे कर्क राशीच्या लोकांना पूर्ण लाभ मिळणार आहे. या राशीच्या लोकांना केवळ करिअरमध्येच नव्हे तर मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे आणि यामध्ये त्यांना यश मिळेल. चला तर मग जाणून घेऊयात कर्क राशीचे साप्ताहिक राशीफल कसे असेल. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भाग्यवान राहणार आहे. हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि उत्साहवर्धक राहणार आहे. जे लोक बऱ्याच काळापासून नोकरीच्या ठिकाणी पदोन्नती किंवा इच्छित ठिकाणी बदलीची वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा विशेषतः फलदायी ठरेल. या काळात तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि केवळ पदोन्नतीची शक्यताच नाही तर तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पाची किंवा जबाबदारीची जबाबदारी देखील सोपवण्यात येऊ शकते. तसेच या आठवड्यात कर्क राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी त्यांच्या सहकाऱ्यांच्या, मित्रांचा आणि कुटुंबातील सदस्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रात आत्मविश्वासाने पुढे जाल. तुमचे प्रयत्न योग्य दिशेने होतील आणि त्यांचे सकारात्मक परिणाम लवकरच दिसून येतील. या आठवड्यात नोकरी करणाऱ्यांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. आठवड्याच्या उत्तरार्धात जुन्या गुंतवणुकीतून किंवा व्यवहारातून अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल. जर तुम्ही जमीन, इमारत किंवा कोणतीही मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा काळ अनुकूल असेल आणि तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमच्या प्रेमजीवनात गोडवा येईल. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये भावनिक समज वाढेल. तुम्ही एकमेकांना अधिक भावनिक पद्धतीने समजून घेऊ शकाल. तुमचे कुटुंबही तुमचे नाते स्वीकारेल आणि लग्नाकडे वाटचाल करेल अशी शक्यता आहे. तुम्हाला वैवाहिक जीवनातही आनंद आणि आनंददायी क्षण घालवण्याच्या संधी मिळतील. एकंदरीत पाहता हा आठवडा तुमच्या योजनांची पूर्तता करणारा आणि नातेसंबंध मजबूत करणारा ठरेल. कर्क राशीला या आठवड्यात प्रगती दिसून येईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही महत्त्वाचे निर्णय घेता येतील. तुमचे काम वेळेत पूर्ण होईल. तुम्हाला यशाचे संकेत मिळतील. तुम्ही कार्यक्षेत्रात संयम व शिस्त बाळगणे आवश्यक आहे. तुमच्या कामाची पद्धत सुधारेल, पण तुमच्यावर कामाचा बोझा वाढू शकतो. तुम्हाला नोकरीत वरिष्ठांची शाबासकी व सहकार्य मिळू शकते.
तुमच्यावर नवीन प्रोजेक्टची जबाबदारी वाढू शकते. तुमच्या करिअरमध्ये तुमच्या कौशल्याची ओळख मिळेल. व्यवसायात चांगला लाभ होईल. तुमचे जुने व्यवहार मार्गी लागतील. तुम्हाला सहकाऱ्यांशी गोडी गुलाबीने काम करून घ्यावे लागतील. तुम्ही कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी सर्व बाजूने विचार करावा. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा सामान्य असेल. तुम्ही अभ्यासात एकाग्रता ठेवावी लागेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. प्रयत्नांनी चांगले यश मिळवाल. कर्क राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू भक्कम असेल. तुम्हाला काही अनपेक्षित लाभ मिळतील. तुम्ही जुनी थकीत व कर्ज पूर्ण करू शकाल. तुम्हाला गुंतवणुकीतून फायदा मिळेल, पण तुमच्या घर खर्चात अचानक वाढ होईल, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. तुम्ही नवीन व्यवसाय किंवा मालमत्तेत गुंतवणूक करू शकता. तुम्हाला एखाद्या सरकारी योजनेचा लाभ मिळेल. कर्क राशीच्या व्यक्तींचे आरोग्य थोडे चिंताजनक राहू शकते. तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच जुन्या व्याधींचा त्रास उद्भवू शकतो, त्यामुळे व्यायाम करणे आणि आहारात प्रोटीनयुक्त पदार्थ घेणे खूप फायदेशीर ठरेल. तुम्ही आपल्या आरोग्यासाठी व स्वतःसाठी वेळ काढा. कर्क राशीच्या घरातील वातावरण चांगले राहील. घरातील ज्येष्ठांचा सल्ला मिळेल. तुम्ही आपले वर्तन व शब्द यावर विशेष लक्ष द्या. कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात चांगला ताळमेळ राहील. तुम्ही जोडीदाराच्या मताचा विचार कराल. तुम्ही एकमेकांना वेळ द्याल, कारण कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भावनिक संतुलन राखण्यासाठी आहे. तुमची अंतर्ज्ञानी शक्ती प्रबळ असेल, ज्यामुळे तुम्ही इतरांच्या भावना खोलवर समजून घेऊ शकाल. जर तुम्ही आत्मविश्वासाने निर्णय घेतले तर तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. कामाच्या ठिकाणी स्थिरता आणि सकारात्मक गती राहील. जर तुम्ही नवीन नोकरी किंवा स्थलांतराची योजना आखत असाल तर हा अनुकूल काळ आहे. व्यावसायिकांना जुन्या क्लायंटशी पुन्हा संपर्क साधण्याची संधी मिळेल, ज्यामुळे आर्थिक सुधारणा होईल. भागीदारीत काम करणाऱ्या लोकांसाठी पारदर्शकता आणि स्पष्ट संवाद खूप महत्त्वाचा असेल. घरात वातावरण सौहार्दपूर्ण असेल. कुटुंबात एखाद्या शुभ घटनेची शक्यता आहे. प्रेमजीवनात प्रेम आणि समजुतीचे संतुलन राहील. विवाहित जोडप्यांमध्ये भावनिक बंध आणि सुसंवाद वाढेल. कर्क राशी या आठवड्यात आकाशीय ऊर्जा उपस्थितीला प्रोत्साहन देते, कारण चंद्र तुमच्या भावनिक बुद्धिमत्तेला वाढवतो. नऊ जूनच्या सुमारास वाढलेली संवेदनशीलता आणि आत्मपरीक्षणाची गरज लक्षात घ्या. घरात सहाय्यक वातावरण निर्माण करून याचा आदर करा. व्यावसायिकदृष्ट्या निर्णय घेण्यामध्ये तुमच्या अंतर्ज्ञानाला वाहून घ्या, ज्यामुळे तुम्हाला जटिल परिस्थितीमध्ये सहजतेने मार्ग काढता येईल. धीर धरा, कारण यशासाठी वेळ आणि संगोपन प्रयत्नांची आवश्यकता असते. आठवड्याच्या उत्तरार्धात भागीदारी आणि सहकार्यात अनपेक्षित बदल येऊ शकतात. वैयक्तिक वाढ आणि परस्पर फायद्यासाठी बदल स्वीकारा.
शुक्र सौम्य अभिव्यक्तींना अनुकूल असल्याने प्रेमजीवन फुलते. प्रामाणिकपणा आणि असुरक्षिततेचे पालनपोषण केल्याने बंध वाढतील. आर्थिकदृष्ट्या खर्चात सावधगिरी बाळगा आणि आवेगपूर्ण खरेदींपासून बचाव करा. पंधरा जून रोजी निसर्गाशी जोडा किंवा ऊर्जा पुन्हा जिवंत करण्यासाठी आणि पुनर्संचयित करण्यासाठी पाण्याच्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. संतुलन आणि शांतता राखण्यासाठी स्वकाळजीच्या विधींना प्राधान्य द्या. वैयक्तिक आणि आध्यात्मिक उत्क्रांतीचे मूल्यांकन करण्यासाठी आठवड्याच्या शेवटी चिंतन करा. परिवर्तनकारी अनुभवांसाठी सज्ज व्हा. कर्क राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल. शुभ संख्या ही सहा आहे. शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याच्या शेवटी तुमच्या आयुष्यात लवकरच बदलाव दिसून येईल, त्यामुळे धैर्य ठेवा. एकंदरीत पाहता कर्क राशीसाठी येणारा नवीन आठवडा शुभ राहणार आहे.